वनवासी आश्रम शाळेतील मुलांसाठी मदतीचा हात यूथ कौन्सिलचा उपक्रम. पनवेल तालुक्यातील चिंचवली येथील वनवासी कल्याण आश्रमातील विद्यार्थ्यांना आवश्यक साहित्य व आरोग्यसेवा पुरवण्यासाठी यूथ कौन्सिल नेरुळ संस्थेच्या वतीने जुलै पंधरा रोजी मदत उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये शालेय साहित्य, टूथपेस्ट, साबण, खोबरेल तेल, हातरुमाल व दोन सिलिंग फॅन यांचे वाटप करण्यात आले. डॉक्टर रवींद्र गोसावी यांच्या उपस्थितीत झालेल्या या उपक्रमात प्रिया आचवल, विवेक फोफावणे, सुभाष हांडे देशमुख, जी आर पाटील, अशोकराव महाजन, दत्तात्रय आंब्रे, दिलीपराव चिंचोळे, रवींद्र कांबळे सहभागी झाले होते. सिद्धिविनायक केअर सेंटरतर्फे विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी व औषधोपचार करण्यात आले. डॉक्टर गोसावी यांनी आरोग्याविषयी मार्गदर्शन केले. विठ्ठल पारधी व स्वप्नील वाघ या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झाला. या उपक्रमात मीराताई पाटील, डॉक्टर गिरीश कुलकर्णी, डॉक्टर जी एस नंदा, प्रकाश पवार, शशिकांत देशपांडे, नितीन देशपांडे यांचा सहभाग होता. सूत्रसंचालन सुभाष हांडे देशमुख यांनी केले व प्रिया आचवल यांनी आभार मानले.